या ठिकाणी आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी मध्ये आहोत. मूवी जरांगे पाटलांवरती तयार होतोय आणि त्या मूवीच्या संदर्भामध्ये दादांना भेटण्यासाठी तुम्ही आला आणि त्यावेळेस दादा काय बोलले आणि दादांनी काय संवाद साधलाय तुमच्याशी याच्या संदर्भात मला थोडं सांगायचं आहे.
आज दादांची गेवराई इथे भेट झाली. त्यानंतर आम्ही दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे अंतरवालीत आलो. तिथे थोडा वेळ कमी मिळाला आम्हाला, इथे आता प्रॉपर वेळ दिला दादांनी. आणि आपण दादांच्या या आंदोलनावरती आधारित एक मराठा आरक्षणावरती पूर्ण आरक्षणाचा इतिहास, जेव्हापासून हा इतिहास म्हणजे आरक्षणचा आपला जो मुद्दा महाराष्ट्रामध्ये चालू झाला अण्णासाहेब पाटलांपासून एकोणीसशे ब्याऐंशीचं त्यांचे जे आंदोलन आहे तिथून अण्णासाहेब जावळे पाटील असतील, विनायक मेटे पाटील असतील, त्यानंतर तो आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आज जरांगे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सध्या आपण आंदोलन महाराष्ट्रभर आणि देशभर गाजत आहे. तर त्या आंदोलनाच्या निमित्तानं आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की आपण हा इतिहासा इतिहासाचा जो पूर्ण जो काळ आहे तो मराठी चित्रपटाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर आणावा आणि या आरक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले, ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी लढा लढला आहे, ज्यांनी ज्यांनी आंदोलनं उभारलीत त्या सर्वांचं एकत्रितपणे आपण सादरीकरण चित्रपटाच्या माध्यमातून करावं अशी मनोमन भावना होती. आणि त्यासाठी आम्ही दादांची परवानगी घेऊन आम्ही काम चालू केलेलं आहे. दादांची आज परत परवानगी यासाठी जाहीर करूया. आणि दुसरी सूचना दादांनी अशी केलेली आहे की या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे की माझ्या जीवनावरती चित्रपट बनवायची मला फार आवश्यकता वाटत नाही, पण जर तुम्ही तुमच्या वतीनं तुम्ही बनवतच असाल तर तुम्ही एक गोष्ट करा की या आंदोलनादरम्यान ज्या ज्या म्हणजे मराठा आंदोलन आंदोलकांनी आत्महत्या केल्या त्या आत्महत्याग्रस्त परिवारांच्या मदतीला तुमचं काही हातभार लागू शकतो का या चित्रपटाच्या माध्यमातून. तर आम्ही त्या सूचनेचं इतका आनंद झाला आम्हाला, त्यांनी सूचना केल्या केल्या की आम्ही आधीच आम्ही मनातून हे ठरवून आलो होतो की ह्या गोष्टी आम्हाला दादांना बोलायच्या होत्या, परंतु त्यांच्याचकडून सूचना आल्यामुळं ते इतकं आम्हाला जे आमच्या मनात होतं ते त्यांनी सांगितल्यामुळं खूप आनंद झाला. आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही जे तीनशे किंवा चारशे जे दादांच्या कडून आम्हाला किंवा दादांच्या या सगळ्या परिवाराकडून जे सकल मराठा समाजाच्या लोकां सगळ्या आंदोलनाकडून मला जेव्हा आम्हाला जेव्हा माहिती मिळेल किती लोकांची मदत करायची, डेफिनेटली आम्ही हे ठरवलेलं आहे की हे आपण या पद्धतीनं त्यांची मदत करणार आहोत या चित्रपटाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून.
नक्कीच या चित्रपटातून जे काही उत्पन्न होणार आहे त्या उत्पन्नाचा काहीसा वाटा आपण आंदोलनामध्ये शहीद आपण जे झालेले तरुण आहेत त्यांच्या म्हणजे घरासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी तुम्ही देणार आहात. आणि आदरणीय जरांगे पाटलांनी सांगितलं की चित्रपटाचा मोह मला नाहीच आहे, चित्रपट माझ्या आयुष्यावरती व्हावा असं मला क वाटतही नाही आणि तुम्हाला जर करायचं आहे तर ते तुमचे निर्णय, कारण समाजाने घेतलेला तो निर्णय.
कारण आजकाल जर बघितलं राजकीय नेते स्वतः पैसे देऊन चित्रपट बनवायला लावतात आणि पण हे समाजासाठी दादांनी केलेलं काम आहे. त्याचनंतर अण्णासाहेब पाटलांपासून विनायकजी मेटेंपर्यंत म्हणजे पुढं पुढं हा जर जसा लढा पुढं आलेला आहे, कारण या लढ्यामध्ये अनेकांनी आपलं बलिदान दिलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठंतरी वाटलं की त्या सगळ्या मुवमेंट, सगळ्या घडामोडी या लढ्याच्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचाव्यात, म्हणजे हा लढा नेमका झाला कुठून सुरू, या संदर्भात तुम्ही ज्या काही गोष्टी समजा मूवीमधून दाखवणार आहेत, खऱ्या अर्थानं तुमचं मी मराठा तरुण म्हणून तर अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल, कारण ज्या पडद्यामागच्या ज्या काही आत्ता जे काळा काळाच्या पडद्यामागं गेलेली जे काही आमचे इतिहासातले काही महापुरुष आहेत त्या महापुरुषांच्या कार्याला उजाळा तुम्ही तुमच्या चित्रपटाच्या माध्यमातून देताय आणि खरीच ती प्रेरणा या लहान लहान मुलांनापर्यंत ती प्रेरणा मिळणार आहे आणि चित्रपटाच्या माध्यमातून ते होणारच आहे. आणि तुम्ही काय सांगाल या चित्रपटाच्या विषयी आणि याच्या संदर्भामध्ये?
आजवर घडलेल्या इतिहासात मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता घडलेल्या मर्मक्रांतीवीरांच्या सर्व पूर्व दिशा या ठिकाणी संयोजित होत आज आम्ही आम्ही जरांगे साहेबांच्या आज प्रेरणेत या ठिकाणी आमचे डॉक्टर मित्र डॉक्टर मधुसूदन मगर व डॉक्टर दत्तात्रय मोरे आणि आमच्यासोबत सुभाषदादाजी जा जावळे जे की आंदोलनात त्यांचे सार्थक राहिलेले आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी दादांनी एकच गोष्ट बोलली की माझ्यावर पिक्चर करू नका, मी काही फार मोठा नाही आहे, पण त्यांचं अंतर्मन आहे की ते फक्त जिव्हाळ्याला आहे की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. मराठ्यांच्या आ ज्या आज काही अडचणी आहेत त्या माझ्या समाजांपरे समोर आल्या पाहिजेत. आणि त्यांचं हेही म्हणणं आहे की मिळालेल्या या ह्यात माझा कुठलाही व्यावसायिक भाग दृष्टिकोन नाही, पण सामाजिक भाग हा आहे की यातून तुम्ही समाजाला काही देऊ शकत असाल तर तो तुम्ही तुमच्यातला त्यातला पुढाकार घेऊन तो समाजाला मदत करा. म्हणजे समाजांसाठी सगळ्या काही गोष्टी होत असताना सगळ्या गोष्टी तुम्ही पहा, यात माझं कुठलंही पूर्वग्रहित दोषित किंवा मनातून कुठलंही त्यातलं आकर्षण नाही आहे. फक्त हे समाजांच्या भल्यासाठी हे निर्माण होणारा हा आज चित्रपट आहे. हा निश्चितपणे युवा तरुण वर्गांना, त्यातल्या त्यात महिला वर्गांना आणि सर्व समाज बांधवांना, दादांचं म्हणणं आहे की कुठल्याही समाजाला दुखवायचं नाही, कुठल्याही समाजांची वाच्याता न करता फक्त जी मराठा समाजाची आज अडचण आहे ती चांगल्या प्रकारे मा ती समाजाच्या पूर्णपणे त्यांच्या लाभा त्यांना मिळणाऱ्या सगळ्या स्वार्थ फायद्यासाठी तुम्ही हे सगळं प्रदर्शित करा. त्यामुळं माझा ह्या चित्रपटाला अतिशय शुभेच्छा आहे आणि हा निश्चितच चित्रपट पूर्ण देशभर गाजेल आणि याबद्दल माझी शाश्वत भूमिका मी डॉक्टर साहेबांना व्यक्त करत मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो. यामध्ये योगेश पांडुरंगराव भोसले हे दिग्दर्शक आणि त्यासोबत त्यांच्या बरीचशी त्यांची मोठी टीम काम करत आहे आणि प्रेरणादायी असा ह्या संकल्पाचा निश्चितपणे अतिशय सुंदर या ठिकाणी समाजापुढे आदर्श या चित्रपटातून मिळेल. धन्यवाद.
नक्कीच बांधवांनो, या चित्रपटामध्ये फार मोठे दिग्गज कलाकार मराठी फिल्म इंडस्ट्रीजमधले काम करतायत, कारण हा चित्रपट त्या दिग्गज कलाकारांच्या माध्यमातून असेल, पण त्यामागचा जो इतिहास आहे त्याच त्यामुळेच जास्त हा मराठा समाज पाहणार आहे. कलाकार तर दिग्गज असतातच, पण त्या त्या त्यापेक्षा तो इतिहास महत्त्वाचा आहे आणि ती ती व्यक्तिमत्व जे सा साकारणार त्या व्यक्तिमत्वाच्या विषयी आपुलकी मराठा समाजामध्ये आहे आणि प्रत्येकजण पाहणार आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही कसं पाहता या मूवीकडे आणि तुमचं काय म्हणणं आहे याच्या संदर्भामध्ये?
डॉक्टर मधुदादा यांच्या संकल्पनेतून हा चित्रपटाचा बीज रोवल्या गेलं, तिथून हा विचार पुढं आला. आम्ही तसे तर बहुजनवादी मराठा समाजाच्या चळवळीत पूर्वीपासून काम करणारे माणसं आहोत. एकोणीसशे साठपासूनचा आज तागायतचा जो मराठा आरक्षणाचा जो लढा आहे, मराठा समाज हा गावगाड्यातला बारा बलुतेदारांना आणि सर्व समाजाला एकत्रित कुटुंबाप्रमाणे घेऊन वावरणारा समाज आहे. पण काळानुसार जागतिक रेट्यापुढे समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक, त्याच्यामुळे सामाजिकसुद्धा दयनीय अवस्था झालेली आहे. या समाजासाठी शेकडो तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मराठा आजचाच कालच्या पेपरमध्येच बातमी होती की शेतकरी आत्महत्यामध्ये पन्नास ते साठ टक्के मराठा तरुणांचं आणि मराठा कुटुंब शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण आहे. ही अतिशय शोकांतिकाची गोष्ट आहे, कारण काळाप्रमाणे शेतीचे तुकडे होत गेले आणि मराठा समाज हा गावगाड्यापासून सा या आर्थिक परिस्थितीपासून बा दूर लोटला गेला. आज मनोजदादा जरांगे साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा मराठा समाज एकवटलेला आहे. ती मुहूर्तमेढ अण्णासाहेब पाटलापासून ते वेगवेगळ्या चळवळीतून ही आज ते पाया होते, तर आज मनोजदादा कळस झालेले आहेत. आणि या इतिहासातून मराठा तरुणांनी, सर्व शेतकरी कुटुंबांनी, सर्व मराठा आणि इतर सगळ्या बहुजन समाजांनी प्रेरणा घेण्यासारखा चित्रपट नक्कीच इथे येत आहे. आणि या चित्रपटाची स्क्रिप्ट ऐकून मराठी चित्रपटसृष्टीतले अत्यंत दिग्गज कलाकार यांनी स्क्रिप्ट ऐकल्या ऐकल्या त्यांचे दुसरे शेड्यूल बाजूला ठेवून आम्हाला वेळ दिला आहे. नक्कीच तुम्हाला या चित्रपटाच्या टीजरमधून, येणाऱ्या पोस्टरमधून ती दिग्गज कलाकार आणि आमच्या चित्रपटातले जे महानायक आहेत, जे योद्धे आहेत, त्या योद्ध्यांना न्याय देण्याचं काम त्या कलाकारांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक सामाजिक भान म्हणून या चित्रपटातला जो काही नफा आहे त्या नफ्यातला काही भाग आम्ही आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या, जे मराठा तरुण शहीद झाले, ते सकल मराठा समाजाच्या वतीने ज्या काही सूचना येतील त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. आणि मी हेच या पिक्चर काढण्याचा मधुदादांचा आणि आमचा उद्देश हाच आहे की या चित्रपटातून प्रेरणा घेऊन मनोजदादा जरांगे साहेबांच्या विचारातून, त्यांच्या नेतृत्वातून प्रेरणा घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अटकेपार झेंडे रोवण्याचं काम मराठा तरुणांनी करावं आणि या चित्रपटातून प्रेरणा घ्यावी, हा आशावाद घेऊनच हा आम्ही चित्रपट घेऊन आलेलो आहोत. एवढं बोलतो, थांबतो. येत्या काळामध्ये नक्कीच हा चित्रपट एक मैलाचा दगड ठरेल आणि सर्व समाज बांधवांना, महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन चळवळीतल्या आणि सर्व गावगाड्यातल्या लोकांना मी आग्रहाचं हे सांगणं करेल की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात पाहावा आणि त्याच्याबद्दल आपलं मत व्यक्त करावं.
अ, नक्कीच हा चित्रपट चित्र चित्रपटगृहामध्ये पाहायचा आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून अ, जे काही आपल्या अ, म्हणजे आव्हान आपल्या जीवन जगत असताना येत असतात ते आव्हानं कसे पेलायचे आणि समाजासाठी कसं काम करायचं आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, तरुणांच्या आत्महत्या असतील, त्या कुठेतरी थांबतील आणि हाच उद्देश या चित्रपटाच्या मागचा आहे. आणि ही सर्व दृश्य आपण.